सांगली लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या पथ्यावर, तासगाव कवठेमहांकाळ विधानसभेचं समीकरण बदलणार. आता नेमकं काय घडलंय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोलहटके. यंदाची सांगली लोकसभेची निवडणूक राज्यभर चर्चेचा विषय ठरली. या निवडणुकीचा निकाल काही लागला तरी ही निवडणूक तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघाचं समीकरण बदलणारी ठरली आहे. कारण माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे गटाशी राष्ट्रवादीची सलगी निर्माण झाली आहे आणि त्यामुळं लोकसभा निवडणूक राष्ट्रवादीच्या पथ्यावर पडल्याचं चित्र दिसून येत आहे. काँग्रेसचे विशाल पाटील यांनी धक्कातंत्राचा अवलंब करत लोकसभा निवडणुकीत अपक्ष म्हणून रिंगणात राहून निवडणुकीची मोठी चुरस निर्माण केली. विशाल पाटलांच्या पाठीशी उघडपणे माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे यांनी पाठबळ उभा केलं आणि कार्यकर्त्यांचा कल पाहून महाविकास आघाडीच्या भूमिकेला बासनात गुंडाळून राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या आमदार सुमनताई पाटील यांनीही घोरपडेंच्या सुरात सूर मिसळून विशाल पाटलांसाठी मोर्चेबांधणी केली. त्यामुळे यावेळी तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात मोठा उलटफेर झाल्याचं पाहायला मिळालं. यापूर्वी लोकसभा निवडणुकीत अजितराव घोरपडे गट खासदार पाटील यांच्या पाठीशी उभा राहत होता, तर आमदार गटाकडून आपलाच आमदार आणि आपलाच खासदार अशी सेटलमेंटची भूमिका घेऊन सोयीस्कर मतदान केलं जात होतं. मात्र यावेळी सगळीच राजकीय समीकरणं बदलली. आमदार आणि सरकार गटानं एकत्रित येत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या पाठीशी ताकद उभी केली. पण हे अजितराव घोरपडे नेमके आहेत तरी कोण? अजितराव घोरपडे म्हणजे प्रचंड धडाडीचा कार्यकर्ता, युवा नेता, आमदार ते मंत्री आणि जिल्ह्यातील बलाढ्य राजकीय गटाचे प्रमुख म्हणून अजितराव घोरपडे यांचं वलय राहिलेलं आहे. माजी मंत्री शिवाजीराव शेंडगे यांना धडक देऊन त्यांनी राजकारणात आपलं प्रभुत्व निर्माण केलं. राजकीय मुत्सद्देगिरी दाखवत मंत्रिपद मिळवलं. पुढं काही काळ ते नॅशनल हॉर्टिकल्चर बोर्डाचे संचालक सुद्धा राहिलेले आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, जिल्हा बँक, सांगली बाजार समितीच्या राजकारणात घोरपडे यांचा पासंग नेहमीच महत्त्वाचा राहिला आहे. कवठेमहांकाळ आणि मिरज पूर्व भाग यांचा एक विधानसभा मतदारसंघ होता. तोवर हे गणित सोपं होतं. कवठेमहांकाळनं घोरपडे यांना अनेकदा तोलून मापून हात दिला. पूर्व भागानं मात्र नेहमीच डोक्यावर घेतलं. कवठेमहांकाळ आणि तासगाव असा मतदारसंघ झाला. RR Patil हे बलाढ्य नेते त्या मतदारसंघाचे नेतृत्व करायला लागले. तेथेच खासदार संजय पाटील हे प्रमुख विरोधक म्हणून पुढे आले आणि घोरपडे यांच्या राजकीय प्रभुत्वाला उतरती कळा लागली. सन 2014 साली त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
विधानसभेला चांगली लढत दिली, मात्र गणित जमलं नाही. त्यांनी खासदार संजय पाटील यांच्या प्रामाणिकपणावर संशय घेतला आणि आबांचे विरोधक म्हणून जमलेली सरकार खासदार जोडी फुटली. पुन्हा कधी जुळलं कधी बिनसलं, मात्र कटुता काही कमी झाली नाही. नुकतीच जिल्हा बँकेलाही ही जोडी पुन्हा एकत्र आली. घोरपडे बँकेचे संचालक झाले. नगरपालिका डोळ्यासमोर ठेवूनच त्यांनी हा समझोता केला होता. मात्र या नियोजनात आबांचा 23 वर्षाचा मुलगा एकाकी पडतोय आणि त्याचे राजकीय भांडवल होऊ शकतं, ते निर्णायक ठरू शकतं, याचे आडाखे बांधण्यात ते कमी पडले. कुठलीच निवडणूक अखेरची नसते. पराभव किंवा जयही अखेरचा नसतो, मात्र मार्ग खडतर होत जातो. खासदार संजय काका पाटील यांचं होम ग्राउंड असलं तरी यावेळी आमदार आणि सरकार गट खासदार पाटील यांच्या विरोधात एकत्रित आलाय. या निवडणुकीचा निकाल काहीही लागला तरी या निमित्तानं राष्ट्रवादीच्या आमदार सुमनताई पाटील आणि राज्यमंत्री घोरपडे यांचा गट एकत्रित आला. त्यामुळं लोकसभा निवडणुकीतून विधानसभा निवडणुकीची पायाभरणी झाल्याची चर्चा होत आहे. ही निवडणूक राष्ट्रवादीसाठी आगामी विधानसभेकरता पथ्यावर पडणारी ठरलेली. वर्षभरापूर्वी खासदार संजय पाटील यांनी त्यांचे सुपुत्र प्रभाकर पाटील यांचे विधानसभेसाठी लॉन्चिंग केलं. प्रभाकर पाटील वर्षभरापासून तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मशागत करताना दिसून येत होते. राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून रोहित पाटील निवडणुकीच्या रिंगणात उतरणार हे निश्चित आहे. मात्र त्यांच्या विरोधात भाजपकडून प्रभाकर पाटील यांचं लॉन्चिंग झाल्यामुळं राष्ट्रवादीनं आमचाच आमदार आमचाच खासदार असा सेटलमेंटचा अजेंडा आता थांबवलाय. येणाऱ्या विधानसभेला तासगाव कवठेमहांकाळमधून प्रभाकर पाटील विरुद्ध रोहित पाटील अशी लढत पाहायला मिळणार का, हेच आपण पाहणार आहोत.